पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारताला स्वातंत्र्य मिळालं खरं, पण लढाई इथं संपली नव्हती. इथूनच सुरू झाली होती एक नव्या भारताची पोलादी लढाई आणि या लढ्याचे सेनापती होते sardar vallabhbhai patel. एकोणीसशे सत्तेचाळीस हे ऐतिहासिक वर्ष. स्वातंत्र्याच्या ओढीनं भारतीय जनतेचं हृदय धडधडत होतं. कधी एकदा स्वातंत्र्य मिळून लोकशाही येईल असं प्रत्येक भारतीयाला वाटत होतं. पण जाताना देखील इंग्रजांनी फोडा आणि राज्य करा ही नीती वापरली. या धोरणानं भारताचे दोन तुकडे केले, एक भारत, दुसरा पाकिस्तान. अखंड भारतात एकूण पाचशे बासष्ट संस्थानं होती. यापैकी अनेक संस्थानं स्वतंत्र राष्ट्र म्हणून स्वतःला घोषित करतील आणि यापुढे अनेक वर्ष आपण या देशावर राज्य करू असं इंग्रजांना वाटलं. पण sardar vallabhbhai patel यांनी मोठ्या हिमतीनं पाचशे बासष्ट छोटी मोठी संस्थानं भारतात सामील करून घेत आत्ताचा भारत तयार केला, ज्यात अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. काय आहे भारताचा स्वातंत्र्याचा इतिहास? हैदराबाद स्टेट पाकिस्तानात गेला असतं तर आजचा मराठवाडा देखील पाकिस्तानात असला असता का? कशी लढली गेली हैदराबाद मुक्ती संग्रामची लढाई? ऑपरेशन पोलो काय होतं? sardar vallabhbhai patel यांनी त्यासाठी काय केलं? सगळी माहिती जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyaramb. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी भारत एकूण पाचशे बासष्ट संस्थानांमध्ये विखुरलेला होता. इंग्रजांनी देश सोडतानाच एक अट भारत आणि पाकिस्तान समोर ठेवली होती. दोन्ही देशांनी कुठल्याही संस्थानांवर आपल्या देशात विलीन होण्यासाठी दबाव टाकायचा नाही, त्यांच्यावर आक्रमणही करायचं नाही. त्यांच्या इच्छेप्रमाणे ते त्या त्या देशाचा भाग होतील किंवा ते स्वतःला स्वतंत्र राष्ट्र देखील घोषित करू शकतील. भारत किंवा पाकिस्तान या दोन्ही देशांनी दबाव टाकू नये म्हणून इंग्रजांनी त्यावेळी सैनिकी बळ आणि त्याचे अधिकार देखील आपल्याकडेच ठेवले होते. त्यामुळे कुठल्याही संस्थानांवर भारताला सैनिकी कारवाई करता येत नव्हती. शिवाय पंडित नेहरू हे चर्चेतून मार्ग काढण्यासाठी आग्रही होते. त्यावेळी गृहमंत्री असलेल्या sardar vallabhbhai patel यांनी विविध संस्थानांच्या प्रमुखांशी चर्चा करत ही संस्थानं भारतात विलीन व्हावीत म्हणून पुढाकार घेतला. पण हैदराबाद, जुनागड आणि काश्मीर या संस्थानांच्या राजांनी भारतात विलीन होण्यास नकार दिला. एक स्वतंत्र राष्ट्र किंवा मग पाकिस्तानात सहभागी होण्यासाठी त्यांची धडपड सुरू झाली आणि ही संस्थानं पाकिस्तानात यावीत म्हणून पाकिस्तानकडूनही छुपे डाव खेळले जात होते. एक वेळ अशी आली की हैदराबाद संस्थान पाकिस्तानात जाईल अशी परिस्थिती निर्माण झाली. मात्र पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाणारे sardar vallabhbhai patel यांनी आपला पोलादीपणा दाखवत हे तीनही भाग भारतात विलीन करून घेतले. त्या काळी sardar vallabhbhai patel यांनी ऍक्शन घेतली नसती तर सध्याचा मराठवाडा, तेलंगणा, आंध्र आणि कर्नाटक राज्याचा काही भाग देखील पाकिस्तानचा भाग असला असता.
काश्मीर, जुनागड यांच्या लढ्यांबद्दल आपण नंतर बोलूच, पण आज आपण हैदराबाद संस्थानचा लढा जाणून घेणार आहोत. त्यातील मराठवाडा मुक्ती संग्रामची ही माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. हैदराबादला सिटी ऑफ पर्ल असं म्हणतात. मोत्यांसाठी प्रसिद्ध असलेला हा प्रदेश आपल्या देशात यावा म्हणून पाकिस्तान अथक प्रयत्न करत होता. भारत देश स्वतंत्र होत होता तेव्हा पाकिस्तान देखील स्वतःला वेगळा देश म्हणून जगासमोर आणण्यासाठी धडपडत होता. मोहम्मद अली जिन्ना हे स्वतः पाकिस्तानचं संविधान लिहिता लिहिता हैदराबाद कसं आपल्याकडे विलीन करून घेता येईल यासाठी प्रयत्न करत होते. हैदराबाद संस्थानमध्ये आंध्र, तेलंगणा, सध्याचा मराठवाडा आणि कर्नाटकातील काही भाग त्यावेळी येत होता. तेव्हा हैदराबाद संस्थानची लोकसंख्या होती तब्बल एक कोटी साठ लाख. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीनं स्कॉटलंड आणि इंग्लंडच्या एकूण क्षेत्रफळाहून अधिक क्षेत्रफळ हे हैदराबादचं होतं. हैदराबाद संस्थानचा राजा निजाम आसफ जहान मुझाफर मुल्क सर मीर उस्मान अली खां याला हैदराबाद संस्थान पाकिस्तानात विलीन करायचं होतं. एकोणीसशे अकरा साली गादीवर बसलेला हा निजाम एकतर स्वतंत्र राष्ट्र म्हणून हैदराबाद समोर यावं यासाठी झगडत होता किंवा मग भारत नकोच, पाकिस्तान चालेल अशी त्याची भूमिका होती. त्याला भारतात विलीन होण्यात इतकी अडचण होती की त्याने मोहम्मद अली जिन्ना यांना पत्र लिहित जर भारताविरुद्ध युद्ध झालं तर तुम्ही हैदराबादला पाठिंबा द्याल का असा प्रश्न देखील विचारला होता. त्यासाठी तो युनोमध्ये देखील गेला होता. हैदराबाद संस्थान आणि अर्थात मराठवाडा भारतात विलीन व्हावं यासाठी स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, दिगंबरराव बिंदू, रविनारायण रेड्डी, भाऊसाहेब वैशंपायन, देवीसिंह बाबासाहेब परांजपे, शंकरसिंह नाईक, विजेंद्र काबरा अशा मोठ्या मोठ्या लोकांनी खेड्यापाड्यांमध्ये आणि तळागाळातील लोकांपर्यंत या लढ्याचं महत्त्व समजावून सांगितलं. स्वतंत्र भारताचे तत्कालीन गृहमंत्री राहिलेले sardar vallabhbhai patel यांचा मराठवाडा मुक्ती संग्रामात सिंहाचा वाटा राहिलाय. हैदराबादमध्ये ऐंशी टक्के हिंदू असले तरी देखील महत्वाच्या पदांवर प्रशासनात मुस्लिमांची संख्या जास्त होती आणि याच बळावर धर्माच्या दृष्टीने वेगळा झालेला पाकिस्तान निजामाला जवळचा वाटू लागला. येथील जनतेची इच्छा भारतात राहण्याची होती. इकडे भारत पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. त्याच दिवशी हैदराबादच्या निजामानं हैदराबादला स्वतंत्र राष्ट्र घोषित केलं. स्वतंत्र भारताच्या हृदयस्थानी असलेला हैदराबाद जेव्हा आपण स्वतंत्र राष्ट्र आहोत असं घोषित करतं तेव्हा त्याचा परिणाम अत्यंत गंभीर होऊ शकतो हे जाणून sardar vallabhbhai patel आक्रमक झाले. त्यांनी तत्कालीन गव्हर्नर असलेले माउंटबॅटन यांना लष्करी कारवाईची विनंती देखील केली. त्यावेळी लॉर्ड माउंटबॅटन यांनी जरा सबुरीने घेण्याचा सल्ला sardar vallabhbhai patel यांना दिला. नेहरू देखील शांततेने मार्ग काढण्याच्या बाजूनेच होते. भारत नुकताच स्वतंत्र झाला होता. स्वतंत्र भारतामध्ये लगेच कुठल्याही प्रकारचा गदारोळ नको हा हेतू त्यामागे होता. कुठल्याही शस्त्राचा वापर न करता हा मुद्दा सोडवता येईल का याकडे लक्ष देण्याचं देखील त्यांनी सांगितलं होतं. sardar vallabhbhai patel यांना ते मान्य नव्हतं.
हैद्राबाद हा देशाच्या पोटाला झालेला कॅन्सर आहे, याला गोळ्या औषधानं नाही तर सर्जरीकडूनच काढावं लागेल, असं त्यांचं स्पष्ट मत होतं. मात्र सगळे दबाव बाजूला सारत sardar vallabhbhai patel यांनी लष्करी नाही पण पोलीस कारवाई करण्याचा निर्णय घेतला. हा भारताचा अंतर्गत प्रश्न आहे, आम्ही तो आमच्या पद्धतीने हाताळू, असं स्पष्ट आंतरराष्ट्रीय समुदायाला त्यांनी ठणकावून सांगितलं. पोलीस कारवाईची तारीख दोन वेळा मागं पुढं झाल्यानंतर पटेल यांनी तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ऑपरेशन पोलो सुरू केलं आणि पाच दिवसांच्या ऑपरेशन नंतर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी अखेर हैद्राबाद संस्थान भारतात सामील करून घेतलं. हजारो रजाकार यात मारले गेले. हैद्राबाद संस्थानचे सैन्य सुद्धा यात मारलं गेलं. यामध्ये स्वतंत्र भारताच्या सेनेचे देखील सहासष्ट हुतात्मे गेले. सामान्य जनतेने देखील आपलं रक्त सांडलं. या कारवाईला ऑपरेशन पोलो असं नाव का ठेवलं गेलं, तर यामागे देखील एक कारण आहे. हैदराबादमध्ये सतरा पोलोचे मैदान असल्याने या ऑपरेशनला पोलो नाव देण्यात आलं. मेजर जनरल जयंतनाथ चौधरी यांच्या निगराणीत हे ऑपरेशन झालं. तत्पूर्वी सात सप्टेंबर रोजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी खुद्द निजामाला रजाकारांना रोखण्याची मागणी केली होती, जी निजामाने गांभीर्याने घेतलीच नाही. रजाकार हे अत्यंत क्रूरतेने सामान्य हिंदूंना छळत असत. रेल्वे रोखून दळणवळणाची साधने थांबवत, भर बाजारात, घरातही घुसून आणि इतर ठिकाणी देखील मुस्लिमेतर लोकांवर जाच चालूच होता. रजाकार म्हणजे एम I am हैदराबादमधील पॅरा मिलिटरी विंगचे सैनिक. त्यांच्या मदतीने भारतापासून हैदराबाद कसं वेगळं राहील यासाठी पाकिस्तानही प्रयत्नात होतं. रजाकाराला रोखण्यासाठीचा प्लॅन वापरून ऑपरेशन पोलो सुरू करण्यात आलं. आपल्याला अभिमानानं आज भारतीय असं आपलं नागरिकत्व मिरवता येत आहे, त्यामागे त्यागाचा, स्वाभिमानाचा आणि धर्माचा रक्तरंजित इतिहास आहे. मराठवाडा ही क्रांतिकारी आणि लढाऊ शूरवीरांची भूमी आहे. या मातीला शौर्याचा इतिहास तर आहेच, शिवाय आपल्या हक्कासाठी खंबीरपणे उभे राहण्याची ताकदही आहे. जेव्हा जेव्हा भारताच्या स्वातंत्र्याची गोष्ट इतिहासाच्या पानांवर भविष्यातही लिहिली जाईल, तेव्हा तेव्हा मराठवाड्याच्या या मुक्तीसंग्रामाचं सुवर्णपान दिमाखानं जोडलं जाईल. या लढ्याविषयी, हुतात्म्यांविषयी आपल्याकडे काही किस्से माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनची घंटीही दाबा. धन्यवाद.